समाजाचं होतं, त्यामध्ये आम्ही समाज म्हणून भाग नव्हता घेतला. भारतीय जनता पक्षाने जी काही मंदिर घाण ठेवण्याचं पाप केलं, भारतीय जनता पक्षाचे केंद्रीय मंत्री मुरली मोहोळांनी जे काय बिल्डरांचं नेक्सस तयार करून जी काही जमीन हडप करण्याचा प्रयत्न केला, आम्ही त्या विरोधात होतो. समाजाने कुणापाशी राहायचं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे प्रत्येक व्यक्तीने ठरवावं त्याला कुठं आणि कसं राहायचं.
मुंढवा जमीन प्रकरण आणि हे प्रकरण याचा फायदा काँग्रेस कसा घेऊ, काँग्रेसला होईल?
माझी आपल्याला विनंती आहे, जैन बोर्डिंग हाऊस असेल, मुंढवा असेल, मुंढवाचं प्रकरण तर महारवतनाची जागा कशी हडप केली आणि ज्या वेळेला FIR दाखल करण्याचा विषय आला त्यावेळेला त्याच्यामध्ये संबंधित प्रामुख्याने जे होते त्यांना बाजूला ठेवलं आणि FIR फक्त एका महिलेवर केला. आपल्या माध्यमातून ह्याला नागरिकांपर्यंत आणि पुणे शहराच्या मतदारापर्यंत पोचलं पाहिजे की सत्तेवर बसणारे आणि संविधानाची शपथ खाणारे त्यांचे मुलं आणि ते मंत्री जर असे जमीन हडप करत असतील तर मला वाटतं प्रत्येकाचं घर आणि प्रत्येकाची प्रॉपर्टी आज धोक्यात आहे.
बंटी पाटील निरीक्षक म्हणून होते. आतापर्यंत काँग्रेसच्या किती बैठका झाल्या, त्याच्यामध्ये संघटना बांधणीमध्ये काय महत्वाच्या घडामोडी घडल्या, काय सांगाल?
आतापर्यंत बंटी पाटील साहेबांनी 7 बैठका घेतल्यात. अनेक वेळेला 7 बैठकांमध्ये संघटनेमध्ये जी जी पुढची दिशा देण्याचं काम, संघटना बांधण्याचं काम, उमेदवार आयडेंटिफाय करण्याचं काम, त्यामध्ये 3-4 कमिट्या स्थापन करण्याचं काम हे प्रामुख्याने चर्चा झालेली आहे. त्यामध्ये वाटाघाटी करण्यासाठी काही समिती आहे, त्यानंतर जाहीरनाम्याची समिती आहे, त्यानंतर महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाने केलेल्या भ्रष्टाचार बाहेर काढण्याची समिती आहे. या सगळ्या अशा काही समित्या, सोशल मीडिया एक आहे, या सगळ्या समित्या तयार करून त्यामध्ये प्रामुख्याने एक एक सिनियर नेत्यांना त्याच्यावर नेमलेलं आहे.
भाजपकडे 2000 अर्ज केले आहेत, 2500 अर्ज
बोगस आहेत,
फ्री ऑफ चार्ज आहे.
सांगितलं तर त्यांना एवढ्या लोकांना काही उमेदवारी देणार नाही. 165 जागा, त्यातनं जे ज्यांना उमेदवारी नाकारली जाईल ते लोक काँग्रेसमध्ये आले तर घेणार.
ते दिशाभूल करतायत आपली, आपण दिशाभूल होऊ नका. कारण आजच्या तारखेला भारतीय जनता पक्षाने जो पुणे शहरामध्ये 24/7 9 वर्ष झाली अजूनपर्यंत राबवता आलं नाही, नदी सुधार योजना परिपूर्ण करता आलं नाही, मेट्रोच्या सगळ्या लाईन्स होत्या त्या परिपूर्ण करता आलं नाही, STP मध्ये भ्रष्टाचार STP मध्ये आणण्याचा, पार्किंगमध्ये विधानसभेतले त्यांचे जे आमदार आहेत लाडपासनं तर बाकीचे यांची हिस्सेदारी, सिक्युरिटी गार्डमध्ये त्यांची हिस्सेदारी. आता महानगरपालिकेमध्ये ठेकेदारी नाही तर भारतीय जनता पक्षच ठेकेदार झालाय. या अनुषंगाने या 8 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाने काम केलं.